नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपण घेऊन आलो रेनकोटचा स्टॉक जून दोन हजार पंचवीसचा. हे पाहू शकता रेनकोट सफारीमध्ये फक्त दोनशे पन्नास रुपये मित्रांनो. सिक्स कलर अवेलेबल असतील. मला पर पीस मी खोलून दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता पॅन्ट व shirt दोन्ही जोडी असेल. फक्त दोनशे पन्नास रुपये मित्रांनो. अशी पॅन्ट राहील त्याच्यावरती. हे असे कलर भेटतील, सहा कलरमध्ये अवेलेबल असेल. दोनशे पन्नास रुपये, फक्त दोनशे पन्नास रुपये मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही मित्रांनो. सफारी बोलते त्याला. हे पाहू शकता पॅन्ट व shirt सफारी कलर, दोनशे पन्नास रुपये मित्रांनो फक्त. थोडंसं हाय क्वालिटीमध्ये मित्रांनो, तीनशे रुपये फक्त मित्रांनो, फक्त तीनशे रुपये. Free size, double X L size. त्याच्यामध्ये कलर पाहू शकता मित्रांनो. याच्यामध्ये पण सिक्स कलर अवेलेबल असतील. तीनशे रुपये मित्रांनो फक्त. डबल एक्सेल फ्री साईज मित्रांनो. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. कुठला कलर पाहिजे स्क्रीनशॉट काढून मला मेसेज करा. हा व्हिडिओ आपल्या डेलीच्या कस्टमरसाठी आहे. प्रत्येकावर पॅन्ट स्पेशल राहील. लांबी पण खूप आहे, भरपूर राहील लांबीला. स्पेशल लेडीसाठी मित्रांनो, दोनशे रुपये फक्त. पाहू शकता लॉंगमध्ये. त्यात पण सहा कलर अवेलेबल असतील. आणखी भरपूर व्हरायटी आहे मित्रांनो. व्हिडिओ खूप मोठा होईल पूर्ण दाखवत बसेल तर. किड्समध्ये पण आहे स्पेशलमध्ये. किड्समध्ये आपल्याला दीडशे रुपयापासून सुरुवात होईल मित्रांनो. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.